गडहिंग्लज येथील अभिनव ग्लोबल स्कूलमध्ये समुपदेशनपर कार्यक्रम. डी वाय एस पी रामदास इंगवले यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. डॉक्टर अमोल पाटील अध्यक्षस्थानी, मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित.
गडहिंग्लज येथील अभिनव ग्लोबल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित समुपदेशनपर कार्यक्रमात गडहिंग्लज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांनी विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर राहण्याचं मार्गदर्शन केलं. चांगलं ध्येय साध्य करायचं असेल तर व्यसन आणि नशा टाळून शिस्तबद्ध जीवन जगणं आवश्यक आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात बाल गुन्हेगारी कायदा आणि निर्भया पथक या विषयांवर विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. आपल्या व्याख्यानात इंगवले यांनी वाहतुकीचे नियम, अन्न प्रशासन, व्यसनाधीनता आणि नशेच्या पदार्थांपासून कसं दूर राहावं याबाबत सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिस्तीचं महत्त्व अधोरेखित करत त्यांनी निर्भया पथकाच्या गरजेबाबत उदाहरणांसह पटवून सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अभिनव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी मुलांनी नशीब आजमावण्याच्या प्रयत्नात कोणताही गुन्हा घडता कामा नये, व्यसनापासून दूर राहून ध्येयवादी वाटचाल करणं हेच मोठेपणाचं खरं लक्षण आहे, असं प्रतिपादन केलं. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सेक्रेटरी संतोष पाटील, प्राध्यापक हेमंत संगपाळ, प्राध्यापक प्रशांत कळके, मुख्याध्यापक अभिजित पाटील, अजित पवार, सर्व शिक्षक, प्रशासकीय कर्मचारी तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक आणि परिचय प्राध्यापक संदीप पाटील यांनी करून इंगवले यांच्या कार्याचा आढावा घेतला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.